नमस्कार, नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, दारू पिऊन सालेओ गाडी चालवत नका जाऊ, नाही तर तुडवीन तिथं येऊन मी. त्या अग्रवाल नावाच्या पोट्यानं, ह्या विशाल अग्रवाल नावाच्या पोट्यानं दोन, ठीक आहे, निर्दोष लोकांचा जीव घेतला, ज्याचा काही लेणं देणं नव्हतं. ते बाईकनं चालले होते. दीडशे ते एकशे साठ किलोमीटर वेगानं पॉर्शे नावाची नंबर प्लेट नसलेली आणि आर टी ओ सँक्शन न झालेली गाडी हे चालवत होते. आपली साधी गाडी पोलीसवाले पकडते तर आपल्या उरावर रपकन फाईन मारते. पोलीसवाले गिराईक पाहतच राहते का हे कुठं भेटते रे बकरा कापाले. पण एका पैसेवाल्याचं पोट्टो पॉर्शे कंपनीची कार बेछूट वेगानं पुण्यातून चालून राहिलं आणि त्या पोट्यानं दोन निर्दोष, ठीक आहे, दाम्पत्य म्हणजे लग्नच लग्न झालेलं नवरा बायको होते कर्नाटकचे, त्याले उडवलं आणि त्याचा जीव घेतला. बरं, जीव घेतल्याच्या नंतर म्हणजे पुण्यामध्ये अशी व्यवस्था आहे, सॅटर्डे नाईट फुल टाईट, म्हणजे शुक्रवारी ड्युटी संपली का शनिवार रविवार सुट्टी असते, सॅटर्डेले बम मारायची, ठीक आहे, आणि बम ऐशो आरामात आयुष्य जगाचं. हे पब संस्कृती पुण्या, मुंबई, नागपूरसारख्या शहरात आता प्रचंड वाढत आहे. पोट्टे व्यसनाधीन होत आहे, ठीक आहे. चरस, कोकेन, ब्राऊन शुगर यासारखे, ठीक आहे, नशिली पदार्थसुद्धा या शहरात, ठीक आहे, पोलिसांच्या डोळ्याखालून विकल्या जात आहे आणि यूथ पिढी याच्यापायी बर्बाद होत आहे. ह्या पोट्याले अटक केली दोन लोकांचा जीव घेतल्यावर आणि पोलीसवाल्यानं म्हणजे याले कोर्टानं एक निबंध लिहायला लावला. निबंध लिही म्हणजे दोन लोकांचा जीव घेतल्यावर निबंध लिहून सोडून देते जामिनीवर. जर त्या जजचाच हा पोरगा असता, म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये डेथ झालेला पोरगा हा जजचा असता, तर खरंच त्या जजनं त्याले निबंध लिहून सोडलं असतं का, हा माझा प्रश्न आहे. ज्या जजनं त्याले बेल दिली, जेव्हा त्याच्यावर बवाल झाला, मोठ्या लोकांना त्याच्यावर प्रश्न विचारले, ठीक आहे, काँग्रेसनं हा मुद्दा, ठीक आहे, पुण्याचे जे खासदारकीसाठी धंगेकर साहेब उभे होते त्यानं प्रश्न उचलला, राहुल गांधीने प्रश्न उचलला, तेव्हा मात्र विषय मोठा झाला. आणि मग महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला एक्सप्लेनेशन द्यावं लागते. का म्हणते गृहमंत्री माहीत आहे का, म्हणजे जर महाराष्ट्रात काही झालं असेल तर यायनंच गृहमंत्र्याला राजीनामे मागितले आहे, अशा घटना झाल्या असेल तर, ठीक आहे. तर म्हणते एखाद्या माणसाच्या कार खालून जर कुत्रं जरी मेलं तर तुम्ही मुख्यमंत्र्याले गृहमंत्र्याले राजीनामा मागा. अबे तर इथं दोन लोकांचे जीव गेले ना, ते कुत्र्यापेक्षा कमी आहे का? ठीक आहे, माझ्या देवेंद्र फडणवीसले म्हणणं आहे, दोन लोकांचे जीव गेले तुम्ही का करून राहिले, तुम्ही त्या पोराला निबंध लावून निबंध लिहायला लावून सोडून राहिले. हा, आता नवीन कायदा नितीन गडकरीनं केला, त्या कायद्यात असं आहे का जर, ठीक आहे, अल्पवयीन मुलगा कार चालवत असेल किंवा बाईक चालवत असेल तर त्याला परवानगीच नाही आणि तो चालवत असेल आणि त्याच्या हाताने काही गुन्हा झाला तर त्याच्या पालकाले तीन वर्षाची सजा आहे. पालकाले तीन वर्षाची सजा आहे. सोळा सोळा वर्षाच्या खालील पोट्याले तर गाडी चालवता नाही येत. सोळा ते अठरा वर्ष या दोन वर्षाच्या स्पॅनमध्ये पन्नास सीसीची गाडी चालवायचे लायसन भेटू शकते. पन्नास सीसीचं पन्नास सीसीची गाडीच उपलब्ध नाही. लुना होती, लुना, अभी है क्या लुना, चल मेरी लुना, टिक टिक टिक, बंद हो गई भाई. ठीक आहे. मग आता ठीक आहे, आता सगळ्या गाड्या पन्नास सीसीच्या वर आहे, म्हणजे तुम्हाला लायसनचा विषयच नाही. अठरा वया अठरा वर्षाच्या नंतरच लायसन भेटते. आणि हा पोरगा नाबालिक आहे बा, तर मग त्याच्या पालकाले, आता पालकाले सजा होऊन राहिली होती, आता का करायचं बा? तर बळीचा बकरा चालक म्हणजे त्याच्या गाडीचा जो चालक होता त्याले बनवायचं. तर याच्या म्हणजे पोट्याच्या आजानं, ठीक आहे, पोट्याच्या आजाले काल अटक केली पोलिसांनं, पुणे पोलिसांनं. काहून? तर पोट्याच्या आजानं म्हणजे हे जे अग्रवाल नावाचं पोट्ट होतं विशाल अग्रवाल, याच्या आजानं त्या चालकाले डांबून ठेवलं होतं. भारताच्या संविधानात म्हणते का कोणाले जबरदस्तीनं डांबून ठेवता येत नाही, नाहीतर कोर्ट आदेश देईन त्याला कोर्टासमोर हजर करायचे. ह्या पोट्यानं त्या चालकाले बळीचा बकरा बनवायचा. आणि आता त्यानं कोर्टात असं स्टेटमेंट दिलं आहे का चालक गाडी चालवत होता. च्या माय लोक अंधळे आहे का तिथं पाहणारे का जिथं ज्या पोट्याले पकडलं लोक मारून राहिले. ठीक आहे, हे वायात गेलेली पिढी आहे. रईत जादाचे पोट्टे गाडी चालवते. अशाच एका पोट्यानं मागं मंत्र्याच्या पोट्यानं, ठीक आहे, महाराष्ट्राचा राज्य गृह महाराष्ट्र भारताचा राज्य गृहमंत्र्याच्या पोट्यानं शेतकऱ्याच्या आंदोलना आंदोलकावर, ठीक आहे, सिद्धी उभी कार नेली होती, ठीक आहे, चालवत. म्हणजे इतके हे माजून तर गेले आहे. जर एखाद्या उद्योगपत्याच्या पोरानं जर दोन लोकांचे जीव घेतले असन आणि त्याला निबंध लिहून सोडल्या जात असन तर हे भारताच्या लोकशाहीवर, ठीक आहे, लागलेला धब्बा आहे. आणि या देशाच्या संवैधानिक चौकटीत हा देश चालावा आणि पैसेवाल्याले जर न्याय मिळत असन आणि गोरगरिबावर अन्याय होत असन तर या देशात लोकशाही जिवंत नाही असे प्रश्न निर्माण होते. म्हणून माझं सांगणं आहे का पैसेवाला या देशात सुटायला नाही पाहिजे, त्यानं गुन्हा केला असन तर तेव्हाच या देशाची लोकशाही जिवंत आहे आणि न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कायम राहील. म्हणून न्यायव्यवस्थेनं जबाबदारीनं व्हायला पाहिजे. म्हणून आता बेपोट्यो दारू पिऊन गाडी चालवू नका, तुमच्या पालकाले सजा होऊ शकते. आणि गृहमंत्र्यानं असे स्टेटमेंट करू नये का कुत्रं जर गाडी खालतून गेलं, दोन लोकांचे जीव गेले, ठीक आहे, तुमच्या घरचा गेला असता एखाद्याचा मग समजला असता, आणि यंग गेले तिथं सॉफ्टवेअर इंडस्ट्रीत काम करत होते ते लोक, ठीक आहे. आता लक्ष द्या, नवीन नियमानुसार किती किती आहे हे आता, ठीक आहे, साईटवरूनच घेतलेले आहे. टू व्हीलर बेचोट्यो, ठीक आहे, रायडिंग विदाऊट हेल्मेट, जर तुम्ही बिना हेल्मेटनं गाडी चालवत असाल, अजून नवीन कायद्याचं इम्प्लिमेंटेशन महाराष्ट्रात लागू नाही झालं, लागू झाल्यावर का होईल पाहिजे मग सध्या पाचशे रुपये फाईन आहे. ट्रिपल गाडी चालवत असाल तर हजार रुपये, ठीक आहे, अननेसेसरी, ठीक आहे, हॉंकिंग हजार रुपये, हे अंडर एज बाईक, जर तुम्ही अठरा वर्षाच्या खालील लोक बाईक चालवत असन तर तुम्हाला लायसन तर विदा म्हणजेच अंडर एज विदाऊट लायसन पाच हजार रुपये आणि हायस्पीड गाडी चालवत असन पाच हजार रुपये, इल्लिगल पार्किंग पाचशे रुपये, ठीक आहे, रायडिंग विदाऊट लायसन्स, ठीक आहे, बिना लायसननं पाच हजार रुपये, ठीक आहे. आणि पावे riding with valid bike insurance owner दोन हजार रुपये ओनरवर बसन, ठीक आहे, रायडिंग विदाऊट रजिस्ट्रेशन दोन हजार रुपये. आता ते पोट्ट्यापाशी गाडीचं लायसन्स बी नव्हतं, पोट्ट्यापाशी बी लायसन्स नव्हतं, गाडीचे रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट नव्हते, अंडर एज होतं पोट्टं, पुरं फसलं आहे जिकडून तिकडून. त्याच्यामुळे कृपा करून, ठीक आहे, जे पैसेवाले लोक आहेत तुमचे पोरं गाडी चालवत असेल तर त्याला जपून सांगा. आता कारवाल्यासाठी पहा, कारवाल्यासाठी का कंडिशन आहे, ठीक आहे, तर कारवाल्यासाठी कंडिशन पहा, ठीक आहे, ड्रायव्हिंग विदाऊट सीट बेल्ट हजार रुपये, विदाऊट सीट बेल्ट हजार रुपये फाईन आहे, ठीक आहे. ड्रिंक ड्रायव्हिंग, दारू पिऊन गाडी चालवत असेल तर दहा हजार रुपये फाईन आहे. हा, हे जुनं आहे बरं, नवीनचं लय खतरनाक आहे. नवीन कायदा जर इम्प्लिमेंट झाला तुम्हाला कुठं सूट नाही आहे भाऊ, ठीक आहे. बम दिले नितीन गडकरीन पेलून, सुस्तीच नाही केली, ठीक आहे. त्याच्यानंतर अंडर एज ड्रायव्हिंग, लहान वयात म्हणजे अठरा वर्षाच्या खालील पोट्टो कार चालवत असेल पंचवीस हजार रुपये, पण आता तर पालकाला सजा आहे तीन वर्षाची, ठीक आहे. रेसिंग स्पीड लिमिट पाच हजार रुपये, इल्लिगल पार्किंग पाचशे रुपये, ठीक आहे, अप टू पंधराशे रुपये, ड्रायव्हिंग विदाऊट व्हॅलिड लायसन्स, ठीक आहे. आता लक्ष द्या, आता त्याच्यापाशी लायसन्स नाही आहे पण गाडी चालवत आहे, पाच हजार रुपये, हे सगळे फाईन दिले आहे. Driving without valid car insurance दोन हजार रुपये, ड्रायव्हिंग विदाऊट रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशन नाही आहे दोन हजार, ठीक आहे, फॉर फर्स्ट ऑफेन्स, आणि पाच हजार फॉर रिपीट ऑफेन्स, पुन्हा पुन्हा गुन्हा केला तर पाच हजार रुपये तुम्ही विदाऊट रजिस्ट्रेशनची गाडी चालवत आहे. ड्रायव्हिंग विदाऊट वायपर, ठीक आहे, वायपर नाही गाडीले पाचशे रुपये. तर त्याच्यानंतर driving without side mirror, side mirror जरी नसेल तर पाचशे रुपये, ठीक आहे. आणि जास्तीचं गाडीत लगेज भरून येत आहे तर पाचशे रुपये. एवढी सगळी फी सध्या आहे, पण नवीन कायद्यानुसार काही बदल होणार आहे ते पुढच्या व्हिडिओत आपण सांगणार आहे. पण हे लक्षात ठेवा, पाया पडून सांगतो, अशा चुका करू नका. तुमच्या आईवडिलाला त्याचे, ठीक आहे, हे बघा, त्याच्या आईने एक व्हिडिओ टाकला का त्याचे व्हिडिओ आता व्हायरल करत आहे सोशल मीडियावर, बा तो माझा मुलगाच नाही आहे. तर शेवटी आई होय, आईचं मन कुठंतरी दुखते, ठीक आहे, भलाही तिच्या मुलानं, ठीक आहे, अपघात केला आहे, ठीक आहे, दोन लोकांचे जीव घेतले आहे, पण त्या मुलाचे चुकीचे व्हिडिओही व्हायरल करू नका, ठीक आहे. मला एवढं सांगणं आहे त्याले, ठीक आहे, न्यायाच्या अखत्यारीत राहून न्यायालयाच्या जे सजा होईल ते मान्य करू आपण, पण न्यायालयानं पारदर्शकता दाखवायला पाहिजे, पोलीस प्रशासनानं ज्या लोकांचे जीव गेले त्या त्याला न्याय भेटायला पाहिजे. आणि हे प्रकरण, ठीक आहे, थोडंसं हाय प्रोफाईल झालं आहे आता, ठीक आहे. आणि पुण्यामध्ये पबवर सुद्धा इल्लिगल पबवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं कारवाई केली आहे, ते बंद इल्लिगल पब, ठीक आहे, पब बंद व्हायला पाहिजे.
पब संस्कृती ही देशासाठी घातक आहे. सतरा अठरा वर्षाचे पोट्टे तिथं उभ्यानं दारू पिते, ठीक आहे, सतराव्या मुताले जाते आणि तिथं, ठीक आहे, धिंगाणा करते नाचून आणि रात्री मग बेछूट दोन तीन वाजता तुफान वेगानं गाड्या घेऊन पळते आणि त्याच्यात मग साले मरते. म्हणून दारूच्या आहारी, नशेच्या आहारी जाऊ नका. माझं जवान पिढीला सांगणं आहे, तुमचं आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगा, चांगल्या पद्धतीनं जगा आणि दुसऱ्याला जगू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.